परळी मतदारसंघामध्ये मतदानादरम्यान राडा झालेला आहे हा राडा धनंजय मुंडे यांच्या परळीत नाही तर तो राडा आंबेजोगाई तालुक्यामध्ये झालेला आहे नेमकं का प्रकरण काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत याबरोबरच या, या राड्यामध्ये मजूर संस्थेचे बंशीधर मुंडे यांना मारहाण करण्यात आलेली आहे त्यांच्या गाडीची तोडफोड करण्यात आलेली आहे आणि ते त्या हल्ल्यामधून बालबाल वाचलेले आहेत याबरोबरच जे काही हल्लेखोर होते या हल्लेखोरांनी मतदान केंद्र ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला आणि मतदान केंद्र ताब्यात घेण्यामध्ये यश न आल्यामुळं त्यांनी या ठिकाणी रागावून मशीनची जी काही व्ही पॅट आहे किंवा जी मशीन आहे मतदान यंत्र आहेत मतदान यंत्राची तोडफोड केलेली आहे या प्रकरणावरती नेमकं धनंजय मुंडे काय बोलतायत हे आता पाहूया जे दादागिरीची आणि दहशतीची भाषा खाली उमेदवार आज त्यांचे चिरंजीव घाटनंदूरचे दोन बूथ त्याच्या मशीन फोडल्या मुरंबीचं बूत ज्याच्या मशीन फोडल्या खाली कोथेवाडीचं बूत ज्याच्या मशीन फोडल्या बूथ कॅप्चरिंग करायचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर तळेगाव घाटमध्ये सुद्धा बूथ कॅप्चरिंग करून मशीन फोडण्याचा प्रयत्न केला शेलू आंब्यालासुद्धा त्या ठिकाणी मशीन फोडून बूथ तारव्या घ्यायचा प्रयत्न केला आटनादूरमध्येही माझ्या वडीलधरी बन्सी यांना सिरसाट जे जिल्ह्याचे मजूर फेडरेशनचे अध्यक्ष आहेत त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला झाला आणि ते अक्षरच्या म्हणजे वयाने एवढे सिनेअर आहेत त्यांच्यावरती असा हल्ला होणं आणि हे करणारे उमेदवार आणि त्यांचे हेच त्यामुळं दहशत कुणाची हे आता तुतारी आणि तुतारीच्या वरिष्ठ नेतृत्वाला कळायला पाहिजे आणि या परळीच्या मायबाप जनतेलासुद्धा कळालं पाहिजे त्याच्या आजपर्यंत आजपर्यंत अशा प्रकारची घटना आणि गालबोट कधीच कुठं लागलं नाही आजपर्यंत या मला जसं कळतं ह्या तीस वर्षाच्या निवडणुकीत अशा पद्धतीचं गालबोट कधीच लागलेलं नाही कुठं बूथ कॅप्चरिंग मशीन फोडणं आमचं तर याच्यातून कुणाला या ठिकाणी दहशत करायची किमाची दहशत आहे हे सगळी मानसिकता आता मायबापजींच्या लक्षात मी प्रशासनालाही कळवलं की तात्काळ याबाबतीत कारवाई करा आणि जेवढा वेळ या ठिकाणी मशीन फोडून पुन्हा मशीन मतदान चालू हसरं लागेल तेवढा वेळ त्या ठिकाणी मतदानासाठी त्यांनी दिला पाहिजे आणि तात्काळ ज्यांनी कोणी केलं आहे त्याचे सगळे व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये फुटेजमध्ये सगळे आलेले आहेत आणि या ठिकाणी स्वतः उमेदवाराचा मुलगा प्रत्येक गावचे बूथ फोडीत आणि बूथ कॅप्चर करीत या ठिकाणी फिरतोय आता यावरही आता मी पाहतो की प्रशासन आणि इलेक्शन कमिशन काय कारवाई करते तक्रार दिली आहे आणि मी मागणी करतो की तात्काळ हे जे कोण करणार आहेत हे सगळे कॅमेरेमध्ये आलेत व्हिडिओ फुटेजमध्ये आलेत अनेक लोकांनी तिथं पाहिलंय आणि कुठल्या मानसिकतेतून या ठिकाणी केलं गेलं आहे त्याच्यामुळं मी स्वतः या ठिकाणी तक्रार करतो मी आता प्रत्येक बूथवर भेटतोय पण मी ओनवरती याबाबतीत उमेदवार म्हणून या ठिकाणचा तक्रार केली